तुमच्या चांगुलपणाचा लोकांनी फायदा घेतला, तुम्हाला लोकांनी फसवलं, तुमचा वापर करून घेतला, तुमच्याशी लबाडीने वागले, त्यांनी तुमचा विश्वासघात केला, त्यामुळे तुम्ही लोकांवर विश्वास ठेवणे बंद केले, तुम्ही या लोकांशी बोलणे कमी केले, हे सर्व ठीक आहे. पण हे लोक तुमच्या आयुष्यात येण्यामागे नियतीचंच काही प्रयोजन होतं काय, याचा आपण सकारात्मकतेने विचार केला तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तुम्हाला त्रास देणारे लोक तुम्हाला तुमच्या क्षमतांची आठवण करून देतात आणि त्यांच्यामुळे तुम्हाला जो त्रास होतो त्यातून तुम्हाला तुमच्यातल्या सुप्त शक्तीची जाणीव होते. त्रास व्हायच्या आधी तुम्हाला त्याची कल्पनाही नसते. कदाचित त्यांच्या त्रास देण्यामधून तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण होऊ शकते. तुमच्याशी खोटं बोलून, तुमचा विश्वासघात करून, तुमच्यावर टीका करून, तुम्हाला त्रास देऊन दुखावणाऱ्या माणसाचा हेतू जरी वाईट असला तरी नियतीने कदाचित त्यातून तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केली असेल. ती कोणती नवीन संधी असेल असा विचार करायला काय हरकत आहे. कदाचित तुम्ही अतिसामान्य आयुष्य जगत असाल. या अतिसामान्य स्थितीमधून तुम्हाला बाहेर काढण्याची ही संधी तर नसेल. तुमची खुंटलेली प्रगती पाहून तुम्हाला समृद्ध करण्याचा नियतीचा डाव तर नसेल. एक उत्तम व्यक्ती म्हणून तुमच्यातली चिकाटी, प्रेम, संयम, क्षमाशीलता, दुःखातही आनंदी राहण्याची वृत्ती असे अनेक गुण पुढे यावेत हा तर नियतीचा डाव नसेल. तुम्ही स्वतः तुमचं आयुष्य घडविण्यासाठी, स्वतःला पुढचा मार्ग दाखविण्यासाठी सक्षम व्हावं आणि खऱ्या अर्थानं श्रीमंत माणूस व्हावं, तुमच्या भाग्यात लिहिलेलं ते तुम्हाला मिळावं, तुम्ही तसं जगावं अशी नियतीची इच्छा तर नसेल. असा जर सकारात्मक विचार तुम्ही करू शकलात व त्यावर अंमल करू शकलात तर तुम्हाला त्रास देणारी माणसं एक प्रकारे तुम्हाला मदतच करीत असतात हेच तुमच्या लक्षात येईल.